नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आपण जो लावलेला भाजीपाला होता तर त्याची कितपत वाढ झालेली आहे आणि कोणत्या झाडाला फळ लागलेलं आहे, कोणत्या झाडाला फूल लागलेलं आहे किंवा पावसाने कोणत्या झाडाची नुकसान झालेली आहे, तर ह्या व्हिडिओमध्ये ते आहे. तुम्ही बघू शकता की आमच्या काकू हे झाडं उपटून टाकत आहे. हे झाड आहे करडईची भाजी आहे, तर ती उपटून टाकत आहे. पावसामुळे खूप सडलेली आहे, तर ती उपटून तिथे दुसऱ्या मिरचीचे रोप आहे तर ते तयार झालेले आहेत, तर ते लावण्यासाठी तिथे जागा करत होतो आम्ही.
पालक कापून घ्यावा लागेल. फुटला तर फुटला नवीन परत. हे सुकेल पण काढून घेतलं असतं. पालक लई खराब झाला पावसाने. पाऊस नसताना बरोबर राहिला असता.
हा आहे भोपळ्याचा वेल, याला पण फुल आणि फळकळी लागलेली आहे. छोटे छोटे भोपळे पण लागलेले आहे त्याला. आणि इथं आपण जे लावलेलं होतं मिरच्याचे रोपं, त्याला पण मिरच्या आलेल्या आहे, काहींना फुलं आलेले आहेत. आणि हा इकडं आहे चक्कीचा वेल, त्याला खूप साऱ्या चक्क्या लागलेल्या आहेत. काही पाहुण्यांना पोच पण झालेला आहे आणि काही घरी पण तोडून ठेवलेले आहेत. आणि इकडे आपण जे अद्रक लावलेलं होतं तर ते पण उगवलेलं आहे. इकडे शेपूची भाजी, इकडे आहे भेंडीची झाडं, भेंडी पण आलेली आहे, त्याला फूल पण आलेलं आहे.
करायची मिरच्याचं ती तरीची मिरची.
आणि ही सफेद भेंडी आहे, सफेद, तर तिला छोटे छोटे जे काटे असतात टेस्टला खूप छान असते. इकडे टोमॅटोची रोपं पण खूप मोठे झालेली आहे, त्यांना टोमॅटो पण लागलेले आहे आणि ते खाली पडत होते वाऱ्यामुळे, म्हणून त्यांना असे काठ्या लावून बांधण्यात आलेलं आहे. इकडे आहे कांद्याची पात. तुम्ही बघू शकता की इकडे वांग्याच्या झाडांना पण फूल लागलेलं आहे आणि छोटे छोटे वांगे पण लागलेले आहेत. तुम्ही बघितलंच असेल की आपण आधीचे झाडं जे होते म्हणजे कढईची भाजी होती ती उपटून टाकलेली होती सडल्यामुळे, आणि त्याच वाफ्यावर आपल्याला मिरचीचे रोपं लावायचे होते, म्हणून इथे मी रोपं लावून घेत आहे. तर आजचा व्हिडिओ इथे संपवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवा कमेंट करून आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.